नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. पूजेला जे आपण नारळ वापरतो, म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेच्या नारळाचं तुम्ही काय करता? वाढवता की विसर्जन करता? आम्ही पण प्रसाद करून खायचो, पण आज व्हॉट्सॲपच्या माध्यमातून एक माहिती मिळाली, श्री महालक्ष्मी नमा. ती मी आज तुम्हाला सांगते. काही दिवसापूर्वी एका ज्योतिषविषयक फेसबुक ग्रुपवर एका महिलेने सार्वजनिक स्वरूपात एक प्रश्न विचारला होता. मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर पुजलेल्या नारळाचं काय करावं? यावर उत्तर देताना काहींनी योग्य ते अपेक्षित उत्तर दिलं, पण काही अतिउत्साही मंडळींनी आपलं मत ठोकलं की त्या नारळाचा प्रसाद करून खावा. तर त्याचं थोडक्यात सविस्तर उत्तर आपणास देणं मी माझं कर्तव्य मानते. मुळात नारळ हा केळ किंवा चिकूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून वाढवावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक मुखकमल म्हणून पूजतो, त्या प्रतिकात्मक पार्थिव मुखकमलावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्गशीर्षातीलच नव्हे तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यास मनाई केली जात असेल तर तो कलशावर पुजलेला नारळ 3 वेळा पाण्यातून बुडवून तो नारळ मोकळ्या जागेत भूमीत अर्पण करावा. त्यानिमित्ताने वृक्षारोपण होईल. नारळ बुडवलेलं पाणी तुळशीला घालावे. मुळात कलश पूजन म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप काय ते समजून घ्या. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादी देवतांचं निवासस्थान. फक्त पाण्याचा तांब्या नसतो. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोत यजुर्वेद सामवेदो हातवर्ण अंगेश्च सहितः सर्वे कलशं तु समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयातुम मम शांत्यर्थ दुरितक्षयकारका. गंगे च यमुनेश्च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. ओम कलश देवाय नमः. हे कलशाचं मूळ स्वरूप आहे. यासोबत जेव्हा आंब्याच्या डहाळा, विड्याची पानं व इतर काही वस्तू कलशात घालून वर नारळ ठेवून वस्त्र अलंकारांनी सजवतो व संपूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी, महिषासूर मर्दिनी, भगवती, तुळजाभवानी म्हणून कलश पूजला जातो, तर काही पूजांमध्ये महालक्ष्मी, अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो. तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमीत अर्पण करा, पण कृपा करून वाढवू नका आणि कोंडाळ्यात देखील टाकू नका. हे कायम लक्षात ठेवा.